नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एस के शेख. माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघायचं आपल्याला बघायचं आहे की शिपाई व क्लर्कचे कोणकोणते कामे आहेत आणि शिपाई आणि क्लर्कमध्ये खूप सारे गैरसमज पसरवलेले आहेत, तर त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा शिपाई किंवा क्लर्क होसाल तर तुम्हाला कोणते कामे करावे लाग लागणार आहे आणि मी सध्या कोणकोणते काम करत आहे, तर ह्या सर्व गोष्टीचा आपण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि Cko academy नावाचा जो आपला ॲप आहे प्ले स्टोरवरून डाउनलोड करायचा आहे, Cko academy, कारण याच्यामध्ये आपण एक्झाम ओरिएंटेड कंटेंट आपण शिकत असतो मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर मी सर्वात प्रथम आपण बघूया शिपाईचे कोणकोणते कामे असतात. तर तुम्हाला मी शिपाईचे काम सांग सांगत असताना तुम्हाला अशा पद्धतीने सांगणार आहे की पूर्ण दिवसामध्ये शिपाईचं कोणकोणते काम करावं लागते ते सांगणार आहे की कोर्टामध्ये एंटर केल्यापासून ते कोर्ट कोर्टातून बाहेर गेल्यापर्यंत कोणकोणते शिपाईला काम करावे लागतात ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर सर्वात प्रथम कोर्टामध्ये आल्याबरोबर शिपाई जो आहे एक मस्टर असतो. मस्टर म्हणजे सही करायसाठी एक जरी छोटा रजिस्टर असतो, त्याच्यावर सही करावी लागते. सही की आज मी हजर झालेलो आहे यासाठी ते मस्टर असते, त्याच्यावर सही केली जाते. आल्याबरोबर ती सही करायची. नंतर आपल्या आपल्या कोर्टामध्ये जाऊन जे डायस असतो, ज्या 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 ठिकाणी साहेब बसतात त्याला डायस म्हणतात, तर डायसची साफसफाई करून घेणे आणि चेंबरमध्ये जे साहेब बसतात त्यांची पण साफसफाई करून घेणे आपले काम आहे. आता मित्रांनो, तुम्ही मला तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग काय काय साफ करायचं, आम्ही आम्ही टॉयलेट पण साफ करायचं का? नाही मित्रांनो, टॉयलेट साफ करण्यासाठी एक स्वीपर असतात. स्वीपर प्राय कुठे कुठं जे आहे प्रायव्हेट किंवा असं म्हणू शकतो आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलेल्या काही भरती असतात, भरती होत असते, तर त्याच्या माध्यमातून त्यांची निवड झालेली असते. तर त्यांचं काम आहे काम असते कोर्टाच्या बाहेरील साफसफाई करणे आणि टॉयलेट साफ करणे, हे त्यांचं काम असते मित्रांनो. पण ते प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट बेसवर असल्यामुळं ते जे आहे चेंबरमध्ये सा साफ साफसफाई करू शकत नाही आणि डायसवर पण सुद्धा साफसफाई करू शकत नाही, कारण तिथे महत्त्वाच्या फायली असतात, त्या महत्त्वाची फाईल मिस होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तिथं त्यांना परमिशन नसते. त्यासाठी आपल्याला तिथं साफसफाई करावीच लागते. नंतर मित्रांनो, साहेबांना ने आण करण्याचं काम आपलं आहे, हे हे आपलं काम आहे. साहेबांना सकाळी घेऊन येण्या यायचं काम आपलं आहे. त्यांना डा परत घेऊन यायचं. त्यानंतर साहेब चेंबरमध्ये जातात. से चेंबरमध्ये गेल्यानंतर साहेबांना परत डायसवर बसवण्याचं काम आपलं आहे. डायसवर बसवल्यानंतर पुकारा करून अकरा ते बारा दरम्यान सर्व पुकारा केला जातो. पुकारा केल्यानंतर पुकारा केल्यानंतर सर्व जे आरोपी आतमध्ये येतात, आरोपी असेल, फिर्यादी असेल, तर ते जे जेव्हा आतमध्ये येतात तर त्यां त्यांना शांत राहायला सांगणे, म्हणजे एखादा जर मोबाईल वाजत मोबाईलची रिंगटोन वाजत रिंगटोन वाजत असेल तर त्यांना सायलेंट करायला सांगित सांगणे, किंवा कोणी जर जोरात बोलत बोलत असेल तर त्याला म्हणजे एकंदरीत शांतता ठेवणे, कोर्टामध्ये शांतता ठेवण्याचं काम शिपाईचं आहे मित्रांनो. तसेच फाईलची ने आण करणे, तसेच साहेबांनी सांगलेला प्रत्येक काम आपल्याला ऐकावंच लागतो, कारण आपली निवड साहेबांसाठी झालेली असते, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. तसेच मित्रांनो, साहेबांना पाणी देणे, प्यायला पाणी देणे ह्या बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. मित्रांनो, शिपाईला खूप कमी लोड आहे हे आपण म्हणू शकतो, कारण शिपाईंना फाईली वगैरे सांभाळायची गरज नसते. बऱ्याच गोष्टी कमी असतात, फक्त साहेबांनी जे काम सांगितलेले आहे तेवढंच काम करायचं असतो. हे आहे मित्रांनो शिपायाचे काम आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मी क्लर्कचे काम सांगतो तुम्हाला मित्रांनो. क्लर्कला खूप असं लोड नसतो. शहराच्या ठिकाणी काय, शहराच्या ठिकाणी लोड आहे असं नाही म्हणता येणार, पण खूप लोड नाही मित्रांनो. पण त्यांचे काय काम असतं तर त्यांनी त्यांना जो ज्या फायली दिलेल्या आहेत तर त्या फायली सांभाळण्याचं काम म्हणजे क्लर्कचं असतो. ते फाईल मेंटेन करायचं असते. ते त्या फाईल ज्या फाईलचे ज्या तारखा असतात, तारखेसाठी जे लोक आलेले असतात, हजर झालेले असतात, तर त्या ता त्या तारखेमध्ये समजा एखादी फाईल आहे तर त्या फाईलमध्ये काय अपडेट आहे, आज साहेबांनी कोणती ऑर्डर केलेली आहे, तर ते सर्व गोष्टी अपडेट कराव्या लागतात. त्याला आपण रोजनामे म्हणतो. म्हणजे दररोजच्या दररोज काय घडलेलं आहे तर ते रोजनामे तयार करण्याचं काम क्लर्कचं असतो मित्रांनो. तसेच आरोपींना समन्स काढण्याचं काम पण क्लर्कचा असतो. बऱ्याच गोष्टी आहे मित्रांनो क्लर्कच्या काम करण्यासाठी. त्याला तुम्हाला तुमची जर जर निवड झाली, तुमची क्लर्क म्हणून निवड झाली तर तुम्हाला एक टेबल दिला जातो. त्या ठिकाणी तुम्हाला काही फाईल्स दिल्या जात जातात आणि त्या फाईल्स मेंटेन करण्याचं काम तुमचं असतं मित्रांनो. जास्त काही लोड घेण्याचं काम नाही, कारण जे आपले सहकारी मित्र असतात, तिथं जे सहकारी असतात, स्टाफ असतो आपला, तुम्ही जेव्हा जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तिथं ते सहकार्य करत असतात, आपल्याला सांगत असतात की अशा अशा पद्धतीने काम करा. साहेबसुद्धा सांगतात की बा नवीन आलेले जे आहेत तर त्यांना मदत करा, त्यांना काही प्रॉब्लेम येऊ देऊ नका, साहेब स्वतःहून सांगतात. आणि मित्रांनो एक एकंदरीत खेळीमेळीचं वातावरण कोर्टामध्ये असतो मित्रांनो. खूप छान म्हणजे कोर्टामध्ये काम करायला काम करायला आनंद वाटतो. वकिलांसोबत आपलं कम्युनिकेशन होत असते, पोलिसांसोबत आपलं कम्युनिकेशन बोलचाल होता बोल होत असते मित्रांनो. खूप एकंदरीत सुंदर असं वातावरण आपल्यासाठी असतं म्हणजे स्टाफसाठी, आणि खूप रिस रिस्पेक्ट आपल्याला पण भेटते आणि आपण पण स इतरांना पण रिस्पेक्ट देतो मित्रांनो. म्हणून मित्रांनो कोर्टातील काम खूप खूप छान आहे. बरेच म्हणतात की कोर्टातली पा कोर्टाची पायरी चढू नये, पण मित्रांनो जॉबसाठी कोर्टाची पायरी खूप छान आहे, मी हे तुम्हाला सांगू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो कोर्टाचं हे काम आपल्याला करावं लागतं. आता सर तुम्ही आम्हाला काम सांगितलं कोर्टाचं, शिपाईचं आणि क्लर्कचं. आता आम्हाला सांगा की आम्हाला या एक्झामसाठी क्लिअर एक्झाम क्लिअर करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतील. तर मित्रांनो तुम्हाला तीन टप्पे आहेत एक्झामचे. सर्वात प्रथम तुम्हाला जे एक रिटर्न एक्झाम आहे ते क्लिअर करावं लागेल, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू होईल, चापले शिपाईसाठी चापले चाचणी होईल. तर ह्या सर्व गोष्टी होणार आहेत. तर मित्रांनो चा आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला जे आहे रिटर्न एक्झामची तयारी करायची आहे मित्रांनो. तर जर लेखी परीक्षेची तयारी करायची आहे मित्रांनो, लेखी परीक्षेची तुम्हाला तयारी करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, मी मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला तर माझ्या माझ्या अशा लक्षात आले की काही ठराविक टॉपिक आहे मित्रांनो जी के जी एसचे शिपाई आणि क्लर्कसाठी मी बघितलं तर तर एकवीस टॉपिक आहे फक्त. त्या एकवीस टॉपिकवर दोन हजार अठरापासून तर आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांनी जे एक्झाम घेतल्या तर त्याच टॉपिकवर फिरून फिरून प्रश्न विचारलेले आहेत. मित्रांनो, ते महत्त्वाचे ठराविक टॉपिक मी तुम्हाला दिलेले आहेत. तसेच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पण ते फ्रीमध्ये शिकवणार आहे तुम्हाला. तसेच मित्रांनो, तुम्हाला ती सिरीज मी फ्रीमध्ये दिलेली आहे आपल्या Cko academy नावाचा जो ॲप आहे तिथं. तसेच मागील प्रश्नपत्रिका तुम्ही अभ्यासा की कोणकोणते प्रश्न आलेले आहेत, एक प्रश्नपत्रिके मागील प्रश्नपत्रिकेचा अंदाज घ्या आणि नंतरच अभ्यासाला सुरुवात करा. तर ते आतापर्यंत आलेले जे शिपाई आणि क्लर्कचे प्रश्नपत्रिकासुद्धा मी आपल्या Cko academy ॲपमध्ये टाकलेले आहेत. तसेच मित्रांनो, स्टेट बोर्डमधून खूप सारे प्रश्न जसेच तसे त्यांनी के कॉपी केलेले आहेत. बरेच प्रश्न स्टेट बोर्डमधून आलेले आहेत. तर तुम्हाला स्टेट बोर्ड वाचावंच लागेल तर तुम्हाला पास व्हायचं असेल तर हे स्टेट बोर्डसुद्धा मी ॲपमध्ये टाकलेलं आहे मित्रांनो. तर हा Cko academy नावाचा जो आपला ॲप आहे याचे याचा आपला असा लोगो आहे. तर याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर तिथून तुम्ही हे डाउनलोड करून या सर्व गोष्टी तुम्ही फ्रीमध्ये तिथं पाहू शकता. तसेच मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव मी एक छोटीशी बॅच तयार केलेली आहे. या बॅचची फी आपण सर्वात कमी, महाराष्ट्रात सर्वात कमी फी ठेवलेली आहे. तर मी तुम्हाला प्रॉमिस केलेला आहे की महत्त्वाचे टॉपिक शिकवणारच आहे, पण बाकीच्या काही गोष्टी असतात ते मी यूट्यूबवर शिकवू शकत नाही आणि काही गोष्टी आपण डिटेलमध्ये शिकू शकत नाही. त्यासाठी आपण एक छोटीशी ॲप आहे, फक्त त्याची फी आहे फोर्टी नाईन रुपये, एकोणपन्नास रुपये ठेवलेली आहे. तर मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी देणार मी, तर मागील प्रश्नपत्रिकेचं सखोल विश्लेषण तुम्हाला देणार आहे आणि कशा पद्धतीने विश्लेषण केलं जातं ते पण सांगणार आहे. तसेच I am P topic आणि त्याची पी डी एफ तुम्हाला बॅचमध्ये देणार आहे. माहिती नसलेले प्रश्न जे असतात मित्रांनो, प्रत्येकच प्रश्न माहीत असेल असं नसतो, काही प्रश्नाचे उत्तर आपल्याला माहिती नसतात. तर ते माहिती नसलेल्या प्रश्नांना सोडवण्यासाठी काही टेक्निक्स असतात, त्या टेक्निक्स सर्व टेक्निक्स मी तुम्हाला आपल्या या बॅचमध्ये सांगणार आहे, तर शिकवणार आहे. तसेच कमी वेळेत पास होण्याचं रहस्य तुम्हाला मी सांगणार आहे. स्मार्ट स्टडी कसा करायला पाहिजे, ट्रिक्स कशा बनवायला पाहिजेत, पाठांतराच्या गोष्टी कशा पाठ करायला पाहिजेत, कन्सेप्ट कशा क्लिअर करायला, बरेच गोष्टी बारीक बारीक त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जी केच्या जी दहा मार्कची तयारी तुम्हाला तुमच्या तुमची जी आहे त्यातून होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचे आहे. तिथे तर मी मुलाखत आणि आपल्यासाठी बॅच पण घेतलेली आहे. या सर्व बॅचेसची फी फक्त फोर्टी नाईन रुपये एकोणपन्नास ठेवलेली आहे. कारण आपल्याला मित्रांनो पैसे कमवायचे नाही, तर विद्यार्थ्यांना राईट ट्रॅकवर ट्रॅकवर आणायचं आहे. विद्यार्थ्यांना इन्फॉर्मेशनचं ओव्हरडोस दिलं जात आहे. फक्त काही पण वाचायला सांगत आहेत, काही पण लेक्चर कुठले पण घेत आहेत. एक्झाम ओरिएंटेड लेक्चर जे आहेत, म्हणजे एक्झाममध्ये जे विचारतात ते लेक्चर घेत घेतले जात नाही आहे. आणि आपण फक्त आणि फक्त एक्झाम ओरिएंटेड जे कंटेंट एक्झाममध्ये विचारतात, जे घटक एक्झाममध्ये विचारतात त्याच गोष्टी आपण इथे शिकवलेल्या शिकवणार तुम्हाला आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो देतो. तुमचे काही प्रश्न असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये विचारा. Thank you for watching. धन्यवाद. तसेच मित्रांनो, आपण दररोज नऊ वाजता लाईव्ह येत असतो, तर तिथे पण लाईव्ह यायचं आहे तुम्हाला. आता आता आजपासून आपण संभाव्य प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दे, दे, घेणार आहे आणि त्याचे स्पष्टीकरण तिथे देणार आहे आणि महत्त्वाचे टॉपिक पण मी तुम्हाला दररोज घेणार आहे मित्रांनो. तर ह्या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करायचं आणि याची जी लिंक आहे व्हिडिओची ती ब खूप साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायची आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला फायदा व्हावा माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे. Thank you for watching. तर.